होत आहे. एका कंपनीच्या मिनरल वॉटरमध्ये झुरळ सदृश किडा आढळून आला असून या कंपनीसह अशुद्ध पाणी विक्री करणाऱ्या त्या मिनरल वॉटर उत्पादकांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा जिल्हाभर आंदोलन करणार असल्याचा इशारा शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे जिल्हाप्रमुख मुकुंद सिनगर यांनी दिला आहे.
शिर्डीत बंद बाटलीतून अशुद्ध मिनरल पाणी विक्री होत असून साई भक्त व नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार होत आहे. एका कंपनीच्या मिनरल वॉटरमध्ये झुरळ सदृश्य किडा आढळला असून या कंपनीस अशुद्ध पाणी विक्री करणाऱ्या त्या मिनरल वॉटर उत्पादकांवर कठोर अन्न भेसळ प्रतिबंधक पथकाने तसेच प्रशासनाने कडक कारवाई करावी यासाठी शिवसेना ग्राहक कक्ष जिल्हाभर आंदोलन करणार असल्याचा इशारा शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे जिल्हाप्रमुख मुकुंद सिनगर यांनी दिली आहे. शिर्डीत भेसळयुक्त पदार्थ विक्री तसेच अशुद्ध मिनरल वॉटर विक्री करणाऱ्या विरोधात प्रशासन कारवाई करत नसल्याने आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाच्या वतीने शासकीय विश्रामगृहावर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कक्षाचे संपर्क प्रमुख दत्ताजी आव्हाड, तालुका संपर्क प्रमुख उत्तमराव हिरवले, जिल्हा कार्यालय प्रमुख राहुल नवले, राहता तालुका प्रमुख वेणुनाथ शिंदे, शिर्डी शहर प्रमुख रवी सोनवणे, कोपरगाव शहर प्रमुख रवी कथले आदी उपस्थित होते.
शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे संपर्क प्रमुख दत्ता आव्हाड. आज आमच्याकडं अशी कंप्लेंट आली की पाण्याबद्दल साई संस्थांनी ह्या पाण्याबद्दल टेंडर केलेले. तिथून महाराष्ट्राचे परप्रांताचे लोक येतात आणि हे संस्था हे पाण्याची बाटली ह्याचा टेंडर संस्थेने घेतलेले आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की स्वसक जे आहे भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी ह्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष देऊन ही पाण्यामध्ये जर असं झुरळ निघत असेल आणि ते सर्व महाराष्ट्रातल्या आणि बाहेरच्या लोकांना जर हे संस्था पाणी पाजत असेल तर ह्याच्यावर आम्ही शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष शिर्डी संस्थेवर खूप मोठं आंदोलन करणार.
शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं आज आम्ही एक महत्त्वाचा विषय जो समाजाला वाचा फोडणारा आहे, अशा पाणी हा जीवनावश्यक वस्तू आणि जी समाजात दिली जाते ह्या सगळ्या निर्मात्यावरती आमचं पाणी जे बनवणार आहे त्यांच्या सर्वांवरती आक्षेप आहे की आपण हे पाणी लोकांपर्यंत कसं पाठवता, त्या पाण्यात सगळं जंतू सदृश आहे. आपण ती पाण्याची बॉटल आपण बघू शकता, या पाण्याच्या बॉटलमध्ये महत्त्वाचं झुरळ किंवा कातींसारखा असा एक हे दिसतो आहे. पाणी पूर्णतः जंतू सदृश आहे आणि ह्या पाण्यातनं कोणालाही फूड पॉयझनिंग होऊ शकते. असं हे घातक पाणी समाजापर्यंत पोहोचतंय. शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे अध्यक्ष सन्माननीय सुधीर भाऊ जोशी व शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे राज्य सरचिटणीस माननीय ॲडव्होकेट अरुण जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा ह्या पाण्याची बॉटल विकत घेणारा जो ग्राहक आहे माननीय गणेश वाळुंज यांनी परवा दिवशी संध्याकाळी ही बॉटल मार्केटमधून विकत घेतली आणि ज्यावेळेस तो अशी घातक बॉटल त्यांच्या निदर्शनास आली तर त्यांनी सर्वप्रथम शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षावरती विश्वास दाखवला आणि ग्राहक संरक्षण कक्षाच्या शिर्डी येथील मध्यवर्ती कार्यालयात येऊन रीतसर तो आमचा जो 5 रुपयाचा विहित नमुन्यातला जो फॉर्म आहे तो फॉर्म भरून दिला आणि ही तक्रार ग्राहक संरक्षण कक्षाकडे केली आणि विनंती केली की ह्या बाबतीत आपणच फक्त समाजाला न्याय देऊ शकतात. आणि त्यांनी दाखवलेला हा विश्वास, ग्राहकांचा हा जो विश्वास शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षावरती बसलेला आहे. शिर्डी आणि शिर्डी परिसरातील मी सर्व नागरिकांचं पहिल्यांदा मनापासून आभार मानतो की शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाच्या बाबतीत आपण इतकं चांगल्या पद्धतीने ह्या कुठली तक्रार जर केली तर तिला न्याय मिळू शकतो. ही जी आपली भावना आहे ही आम्ही कायम अशीच ठेवणार आहे. आणि ह्या निमित्ताने शिवसेनेचे जे पक्षप्रमुख आहेत सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचंही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळतं. शिर्डी आणि शिर्डी परिसरात जे सामाजिक विषय आहेत त्यांना वाचा फोडण्यासाठी आम्ही हा जो पाण्याचा विषय घेतलेला आहे या बाबतीत आमची महत्त्वाची भूमिका जी आहे ती आम्ही सर्वप्रथम ज्या शासकीय अधिकारी आहेत त्यांनाच या बाबतीत दोषी धरत आहोत. कारण आपण बघितलं असेल कदाचित मागच्या वर्षी आम्ही जो उपक्रम हाताळला आणि या माध्यमातून बऱ्याचशा बॉटल पाण्याच्या ज्या जंतू सदृश आहेत या सन्माननीय तत्कालीन तहसीलदार जे आहेत माननीय सुभाष दळवी साहेब यांच्या निदर्शनास आणून दिल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी ती तात्काळ दखल घेऊन त्या बाबतीत लॅबमध्ये त्या सगळ्या चेक करायलाही पाठवल्यात. आणि त्यावेळेसचा जो लॅबचा अहवाल आहे तो पॉझिटिव्ह आलेला आहे आणि त्यावेळेस दखल घेऊन त्यांनी संबंधित सगळं अन्न आणि औषध प्रशासनाकडं पाठपुरावा करून संबंधित सगळ्या पाण्याच्या ज्या निर्माते आहेत, पाणी जे बनवतात त्या सर्व कंपन्यांवरती कारवाई पण केली होती. परंतु ती कारवाई तुटपुंजी असल्या कारणाने किंवा ती कारवाई तेवढी दखल घेणारी नसल्यामुळे आज ह्या पाण्याच्या बॉटलचा परत तसाच पुरवठा मार्केटमध्ये येताना दिसतो आहे. जशी ही बॉटल आत्ता सापडली त्या पद्धतीने असं जर समाजाशी आणि साईभक्तांच्या जीवाशी जर कोणी खेळणार असेल तर शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष ग्राहकांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. यानंतर आम्ही एक तासानेच सन्माननीय जिल्हाधिकारी अहमदनगर यांच्याकडं सदर निवेदन देऊन त्यांना ही बाब सर्व निदर्शनास आणून देणार आहे आणि त्यांना आम्ही या बाबतीत महत्त्वाची भूमिका घ्यायला सांगून त्यांना सांगणार आहे की कृपया आपण जे दोषी अधिकारी आहेत, ज्यांनी ज्यांनी ह्या कंपन्यांना पाठीशी घातलं या सर्व अधिकाऱ्यांनाही आपण चौकशीच्या फेऱ्यात अडकावं. कारण त्या बाबतीत दोन मुद्दे मला आपल्या सर्वांच्या निदर्शनास आणून द्यायचे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे हे जे पाणी बनवणारे आहेत या बॉटलवरती ISO मानांकन टाकतात. या ISO मानांकन आपण कशा पद्धतीने देतात या बाबतीत आम्ही सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या बाबतीत विचारणा करणार आहोत. दुसरी गोष्ट, मॅन्युफॅक्चरिंग होऊन ही बॉटल 15 दिवसांनी जी मार्केटमध्ये येते आणि तिच्यात जर असे जंतू सदृश जर पदार्थ सापडत असेल तर अतिशय दुर्दैवाची बाब आहे. आणि ह्या बाबतीत मला कालच संध्याकाळी कळलं की साईबाबा संस्थांनी ह्या बॉटलच्या बाबतीत टेंडर घेतलेला आहे आणि एक वर्षापर्यंत ह्या बॉटलचा पाण्याचा पुरवठा आपण समाजात करणार आहात, साई भक्तांना देणार आहात. आणि हे पाणी जर इतकं घातक असेल तर साईबाबा संस्थांचे जे अधिकारी आहेत, ज्यांनी ज्यांनी याला प्रशासकीय मान्यता दिली त्यांनाही मी याबाबतीत दोषी धरणार असून सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांना याबाबतीत कळवणार आहे.
मी गणेश वाळुंज, राहणार बोजडे, तालुका कोपरगाव या ठिकाणचा रहिवासी आहे. तर शिर्डीला मी बँकमध्ये जॉबला आहे. जॉब सुटल्यानंतर मी घरीकडं निघालो. त्यानंतर मला तहान लागली. मी एका हॉटेलवरून ही बॉटल विकत घेतली. त्यात बघितलं तर खाली काहीतरी दिसलं मला. मी नीट बघितलं ते झुरळासारखं काहीतरी होतं. त्यानंतर मी ती ती बॉटल घेऊन आमचे जिल्हाध्यक्ष आहे मुकुंद सिनगर यांच्याकडे गेलो आणि ती तक्रार दाखल केली. त्याच्या आधी मला त्या दुकानदारांनी बरेच रिक्वेस्ट केली की ती बॉटल परत दे म्हणून, पण मी काही त्याचं ऐकलं नाही, कारण की त्या बॉटलमध्ये ते विषारी हे होतं, कारण बाकीच्यांना पण प्रॉब्लेम झाला असता माझ्यासारखाच. मी बघितलं म्हणून ठीक आहे, पण बाकीच्यांनी जे बघत नाही ते डायरेक्ट त्यांनी पाणी पिलं असतं तर त्यांना प्रॉब्लेम झाला असता. म्हणून मी ती डायरेक्ट आपलं ग्राहक संरक्षण कक्ष आहे त्यांच्याकडे जाऊन ती तक्रार नोंदवली.
प्रतिनिधी किरण सोनवणे आणि ललित घोरपडेसह.